गुरु आज्ञा परम मान्य, शिष्य श्रद्धा समन्वित, एकलव्य धनुर्विद्याया सर्वस्य उदाहरण भवेत. नमस्कार, मी संतोष रघुनाथ झोरे.
आणि मी सुभाष सुरेश आगरे. आपला Smanch या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटून उद्या नव्याने, ही जिद्द नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, शांत बसणे शक्य नाही. छाटले जरी पंख माझे, शांत बसणे शक्य नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे, पावलांना मान्य नाही, पावलांना मान्य नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्यात यश मिळवण्यासाठी परिस्थिती, सुविधा किंवा नशीब यावर अवलंबून न राहता स्वतःवर विश्वास ठेवणे आणि सातत्याने प्रयत्न करणे गरजेचं आहे. अनेकदा आपण मर्यादेकडे बघून थांबतो, पण त्या मर्यादा पार करण्याची ताकद आपल्या मेहनतीत आणि दृढ निश्चयात असते. म्हणून परिस्थितीला दोष देण्यापेक्षा आपण त्यावर मात करण्यासाठी काहीतरी नवीन शिकूया, प्रयत्न करूया आणि सतत पुढे जात राहूया. कारण यश हे त्यांनाच मिळते जे त्याच्यासाठी प्रयत्न करतात. आज आम्ही तुम्हाला एक अशा योद्ध्याची गोष्ट सांगणार आहोत ज्याने परिस्थितीच्या अडचणींवर मात करून स्वतःला सिद्ध केले आहे. ही गोष्ट आहे महाभारतातील आदर्श भक्त व महान धनुर्धर एकलव्याची. आणि ह्या गोष्टीतून तुम्ही एक महत्त्वाचा धडा शिकू शकता. परिस्थिती तुमच्या विरोधात असली तरी तुम्ही जिद्द आणि मेहनत तुम्हाला यश देऊ शकते.
एकलव्य एकलव्य हा निषादराज हिरण्यधनुचा पुत्र होता. तो जन्मतच अत्यंत प्रतिभावान होता आणि महान धनुर्धर होण्याची महत्वाकांक्षा बाळगून होता. एकलव्याने धनुर्विद्या शिकण्यासाठी गुरु द्रोणाचार्यांकडे जाण्याचे ठरवले. द्रोणाचार्य हे कुरुवंशाच्या राजपुत्राचे, विशेषतः अर्जुनाचे गुरु होते. जेव्हा एकलव्य त्यांच्याकडे शिकण्यासाठी गेला तेव्हा त्यांनी त्यास नकार दिला, कारण तो क्षत्रिय नव्हता.
गुरु द्रोणाने नाकारले तरी एकलव्याने हार मानली नाही. त्याने द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यासमोर उभे राहून स्वतःचा अभ्यास सुरू केला. त्याच्या अपार मेहनतीमुळे तो अल्पावधीतच एक महान धनुर्धर बनला. एके दिवशी अर्जुनाने पाहिले की एकलव्य कोणत्याही शिकवणीशिवाय अतिशय प्रभावीपणे धनुर्विद्या साध्य करत आहे. त्यामुळे अर्जुन मात्र अस्वस्थ झाला, कारण गुरु द्रोणाने त्यास आश्वासन दिले होते की तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनेल. अर्जुनाच्या अस्वस्थामुळे गुरु द्रोणाचार्य एकलव्याकडे गेले आणि त्याने आपणास गुरु मानले आहे हे पाहून त्याकडे गुरुदक्षिणा मागितली. गुरु द्रोणाने एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून त्याचा उजवा अंगठा मागितला. धनुर्विद्येत उजवा अंगठा अत्यंत महत्वाचा असतो, पण गुरु आज्ञेचे पालन करत एकलव्याने कोणताही विचार न करता आपला स्वतःचा अंगठा कापून गुरु द्रोणांना अर्पण केला. गुरु द्रोणाचार्यांना आपला उजवा अंगठा अर्पण केल्यानंतरही एकलव्याने हार मानली नाही. त्याने धनुर्विद्येचा सराव आपल्या डाव्या हाताने सुरू केला आणि त्यात तो अधिक कुशल बनला. तो निसर्गाच्या साह्याने आणि आपल्या आत्मविश्वासाच्या जोरावर सर्वोत्तम योद्धा बनला. एकलव्याने आपल्या गुरुभक्तीचे अद्वितीय उदाहरण घालून दिले. त्याने धनुर्विद्येतील श्रेष्ठता जरी गमावली तरी त्याच्या निष्ठेमुळे तो अजरामर झाला.
तुमच्याकडे सर्व सुविधा नसतील, समाज तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, पण जर तुम्ही मेहनत केली, स्वतःला घडवले तर तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकता. म्हणूनच परिस्थितीवर दोष देण्यापेक्षा स्वतःच्या जिद्दीवर विश्वास ठेवला आणि पुढे चला. मित्रांनो, आपण कुठलीही गोष्ट करत असू, अभ्यास करत असू, खेळत असू, एखादी कला जोपासत असू, पण आपण त्या विषयामध्ये निष्ठा, श्रद्धा आणि सराव याची जर जोड दिली तर आपणही एकलव्यासारखे त्या विषयात पारंगत होऊ शकतो.
मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही जिद्दीने शिकू आणि सुधारू इच्छिता? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला ही गोष्ट प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.